येशूला सर्व अधिकार आहे. मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 28 ओवी 18मध्ये प्रभू येशू स्वतः म्हणत आहे, मला स्वर्ग आणि पृथ्वीवर सर्व अधिकार देण्यात आलेला आहे आणि त्या अधिकाराने प्रभू येशू सर्व काही करू शकतो. आजही आमच्या जीवनामध्ये प्रभू येशूचा अधिकार चालतो. आम्हाला बिमारी असेल तरी, आम्हाला शैतान शक्ती असेल तरी, किंवा आमच्या जीवनामध्ये कोणतीही अडचण असेल तरी, त्या अडचणीपासून, त्या बिमारीपासून, त्या बंधनापासून मुक्त करण्यासाठी प्रभू येशू समर्थ आहे, कारण त्याच्यामध्ये शक्ती आहे. आपण विश्वास ठेवूया येशूच्या शक्ती आणि सामर्थ्यावर. आपण विश्वास ठेवूया, आमच्या जीवनामध्ये आम्हाला आशीर्वाद मिळणार. आमच्या जीवनामध्ये प्रभू आशीर्वाद देण्यासाठी आला आणि असाच नाही आला तो, बिना अधिकाराने नाही आला तो, बिना शक्तीने नाही आला तो. त्याच्यामध्ये शक्ती आहे, त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, त्याच्यामध्ये आम्हाला बरं करण्याची शक्ती आहे. परंतु ती शक्ती आम्हाला अवगत करण्यासाठी आम्हाला विश्वास करणे फार गरजेचं आहे. विश्वासाने आम्हाला प्रभूच्या शक्तीला प्राप्त करता येते. आपण विश्वास ठेवूया, येशूला सर्व काही शक्य आहे. येशूने सांगितलेलं आहे, येशूने म्हटलेलं आहे, मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 21 ओवी 21-22 मध्ये म्हणाला, येशू म्हणाला, तुमच्यामध्ये जर विश्वास असेल तर ह्या डोंगराला इथून सरक म्हटलं तरी ते सरकेल. येशूनं काय एवढा मोठा अधिकार येशू सांगत आहे, एवढा मोठा अधिकार कोणाला? येशूला आहे. आणि मग ते डोंगरासारखा मोठा मोठा घटक आपल्याला सरकवू शकतो अशी जेव्हा शक्ती येशूमध्ये आहे आणि ती शक्ती येशू आम्हाला देत आहे. येशू म्हणत आहे, प्रार्थनाद्वारे ते तुम्हाला मिळणार. प्रार्थना करा, जे प्रार्थनामध्ये तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेल. जेव्हा आम्ही प्रार्थना करून येशूला सांगतो की येशू या पर्वताला सरकव, म्हणजे येशू सरकवणार. या बिमारीला दूर कर, येशू ते दूर करणार. या शैतानाला तू नष्ट कर, येशू त्याला नष्ट करणार. ह्या माझ्या जीवनातल्या संकटाला दूर कर, माझ्या अशांतीला दूर कर, येशू ते करणार. कारण येशूमध्ये शक्ती आहे, सामर्थ्य आहे आणि अधिकार आहे.